नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मित्रांनो, आज परत तुमच्यासाठी एक नवीन अपडेट घेऊन आले मित्रांनो. हो, तुमच्या रेशन कार्डची 2024ची, लक्ष द्या मित्रांनो काय सांगतोय, रेशन कार्डची 2024ची केंद्र शासनाने नवीन यादी प्रसिद्ध केलेली आहे मित्रांनो. आणि या यादीमध्ये सर्वात महत्त्वाचा मुद्दा मित्रांनो, तुम्हाला FPS कोडची गरज नाहीये, तुमचा RC number शोधायची गरज नाहीये आणि तुमची कसलीही डिटेल टाकायची गरज नाही, आधार नंबर सुद्धा टाकायची गरज नाही मित्रांनो. डायरेक्ट तुम्हाला फक्त मी काही ज्या डिटेल सांगणार आहे त्या टाकून डायरेक्ट अगदी सहजपणे तुमच्या गावातील तुमच्या रेशन कार्डची यादी आणि त्यात तुमचं नाव तुम्ही अगदी सहजपणे शोधू शकता मित्रांनो. आणि या यादीमध्ये APL असो, BPL असो, अंत्योदय कार्ड असो, अन्नपूर्णा योजना, कोणतीही योजना असो मित्रांनो, रेशन कार्डमध्ये ज्या ज्या योजना आहेत सर्वांची यादी तुमच्या डायरेक्ट पूर्ण गावाची यादी तुम्हाला या डॅशबोर्डवर मी लाईव्ह दाखवणार आहे मित्रांनो. त्यासाठी तुमचं काम फक्त एकच आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका. तुमच्या अतिशय कामाची माहिती देतोय. फक्त आपल्या चॅनल नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपल्या चॅनलवर तुम्हाला असेच नवीन व्हिडिओ मी देत राहणार आहे. तर चला मित्रांनो, डायरेक्ट वळूया आपल्या टॉपिककडे. तर यासाठी मित्रांनो सिम्पली तुमच्याकडे मोबाईल असेल तर मोबाईलमध्ये गुगलवर जा आणि गुगलवर नॅशनल, नीट लक्ष द्या मित्रांनो, नॅशनल फूड तुम्ही जसं क्लिक करणार त्यानंतर डायरेक्ट सिस्टीम ऑटोमॅटिकली तुम्हाला नॅशनल फूड सिक्युरिटी पोर्टल हा पर्याय तुमच्यासमोर दाखवणार आहे. आणि सोबतच मित्रांनो, व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी या वेबसाईटची लिंक तुम्हाला उपलब्ध करून दिलेली आहे मित्रांनो, त्यावरून सुद्धा तुम्ही डायरेक्ट या वेबसाईटवर इथं येऊ शकताय. परंतु तुम्ही जर गुगलवर डायरेक्ट शोधण्याचा प्रयत्न केला तर फक्त नॅशनल फूड टाकल्या टाकल्या डायरेक्ट तुमच्यासमोर नॅशनल फूड सिक्युरिटी पोर्टल हा पर्याय दाखवला जाणार आहे, त्यावर क्लिक करा. त्यानंतर डायरेक्ट तुमच्यासमोर ration card details on state UT portals हा पर्याय दिसेल, त्यावर क्लिक करा. त्यानंतर डायरेक्ट तुमच्यासमोर तुम्ही बघू शकताय नॅशनल फूड सिक्युरिटी पोर्टल असा पर्याय दिसेल. आणि या पेजला जर खाली इथं स्क्रॉल केल्यानंतर तुम्हाला डायरेक्ट इथं भारत देशातील पूर्ण राज्यांची यादी दाखवली जाणार आहे मित्रांनो. तर यामध्ये इथं तुम्हाला आपलं राज्य शोधायचं आहे, तर आपलं राज्य शोधल्यानंतर महाराष्ट्र या पर्यायावर क्लिक करा आणि त्यानंतर डायरेक्ट तुमच्यासमोर एक मेसेज दाखवला जाणार, you are being to redirect on an external website. म्हणजे तुम्ही जसं या पर्यायावर क्लिक करणार त्यानंतर डायरेक्ट तुमच्यासमोर एक नवीन टॅब ओपन होणार आहे, तर यावर ओके करा आणि त्यानंतर डायरेक्ट तुमच्यासमोर एक नवीन पेज ओपन होईल, म्हणजे नवीन टॅब ओपन होईल. यामध्ये इथं तुम्हाला कॅप्चा दाखवला जाणार आहे, तर हा कॅप्चा इमेज जसा तसा इथं टाकून घ्या मित्रांनो. कॅप्चा टाकून झाल्यानंतर खाली व्हेरीफाय बटनावर क्लिक करा. व्हेरीफाय बटनावर तुम्ही जसं क्लिक करणार त्यानंतर डायरेक्ट तुमच्यासमोर इथं रिपोर्ट पेज दाखवलं जाणार आहे. म्हणजेच इथून तुमच्या गावातील रेशन कार्डची पूर्ण यादी तुम्ही अगदी सहजपणे काढू शकताय. तर इथं सुरुवातीला तुम्हाला वरती डिस्ट्रिक्ट दिलेला आहे मित्रांनो, राज्य ऑटोमॅटिकली सिलेक्ट आहे, आपलं राज्य निवडायची गरज नाहीये. उजव्या बाजूला तुम्हाला डिस्ट्रिक्ट म्हणजे जिल्हा दिलेला आहे, तर या पर्यायावर इथं क्लिक करा. त्यानंतर तुमचा जो जिल्हा असेल तो जिल्हा निवडून घ्या. जिल्हा निवडून झाल्यानंतर परत या पर्यायावरती इथं क्लिक करा. त्यानंतर डायरेक्ट तुम्ही जिल्हा जसं निवडणार त्यानंतर डाव्या बाजूला खाली तुम्हाला इथं DFSO विचारेल, म्हणजे तुमच्या जिल्ह्याअंतर्गत येणारं जे कलेक्टर ऑफिस असेल, तो पर्याय तुम्हाला ऑटोमॅटिकली दाखवणार आहे, तो सुद्धा तुम्हाला निवडायची गरज नाही मित्रांनो, डायरेक्ट ऑटोमॅटिकली दाखवणार आहे. फक्त तुम्हाला इथे या पर्यायावर टिक करायचं आहे. या पर्यायावर इथं टिक केल्यानंतर परत या पर्यायावर क्लिक करा आणि त्यानंतर उजव्या बाजूला तुम्हाला स्कीम विचारेल. तर आता स्कीम पर्यायावर तुम्ही इथं जसं क्लिक करणार त्यानंतर डायरेक्ट तुम्ही बघू शकता इथं तुम्हाला सुरुवातीला APL farmer दिलेला आहे मित्रांनो. APL farmer म्हणजे जे शेतकरी दारिद्र्य रेषेच्या वर येतात त्यांना शासनाने APL फार्मरच्या लिस्टमध्ये ऍड केलेलं आहे, ते येतात, ते आहेत. त्यानंतर AAY आहे म्हणजेच अंत्योदय अन्न योजना. त्यानंतर BPL yellow card आहे म्हणजेच दारिद्र्य रेषेच्या खालील जे पिवळे कार्ड आहेत किंवा ration card आहेत केसरी ते आहेत. त्यानंतर APL white आहे म्हणजे जे पांढरे ration card आहेत ते आहेत. त्यानंतर अन्नपूर्णा योजना आहे, तुम्ही बघू शकता PHH आहे आणि NPH आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो सर्व रेशन कार्डची यादी इथं दाखवली जाणार आहे. तर डायरेक्ट मी तुमच्या समोर इथं सिलेक्ट ऑल पर्यायावर क्लिक केलं आहे, तुम्ही बघू शकता इथं सिलेक्ट ऑल पर्यायावर क्लिक करतो आणि डायरेक्ट उजव्या बाजूला इथं व्ह्यू रिपोर्ट या पर्यायावर क्लिक करतो. त्यानंतर डायरेक्ट तुमच्या समोर तुमच्या कलेक्टर ऑफिसची पूर्ण रेकॉर्ड इथं दाखवले जाणार आहे. तर या पर्यायावर इथं क्लिक करा. तर यानंतर इथं खाली तुम्हाला एक नंबर दिसेल आणि तुमचा कलेक्टर ऑफिसचा ॲड्रेस दिसेल. तर तुमच्या कलेक्टर ऑफिसच्या ॲड्रेसवर क्लिक करा. त्यानंतर डायरेक्ट तुमच्या समोर तुमच्या कलेक्टर ऑफिस अंतर्गत येणारे जेवढे तालुके आहेत त्यांची यादी दाखवली जाणार आहे. तर यामध्ये तुमचा जो तालुका असेल त्या पर्यायावर क्लिक करा. त्यानंतर डायरेक्ट तुमच्या तालुक्यात येणारे जेवढेही गाव असतील मित्रांनो सर्वांची यादी तुमच्या समोर दाखवली जाणार आहे. तर यामध्ये आत्ता लक्ष द्या मित्रांनो, सर्वात महत्त्वाचा पॉईंट सांगतो तुम्हाला. इथं वरती तुम्हाला इथं सर्च पर्याय दिलेला आहे म्हणजेच फाइंड पर्याय दिलेला आहे. तर इथं तुमच्या गावाचं नाव टाकून सुद्धा तुम्ही अगदी सहजपणे तुमचं गाव शोधू शकता मित्रांनो. तर सिम्पली तुमच्या गावाचं नाव टाकून घ्या आणि उजव्या बाजूला तुम्हाला फाइंड पर्याय दिसेल त्यावर क्लिक करा. त्यानंतर सिस्टीम डायरेक्टली तुमच्या गावावरती तुम्हाला घेऊन जाणार. तुम्ही बघू शकता इथं आपण वरती सर्च केलेला आहे आणि डायरेक्ट सिस्टीमने आपल्याला तुमचं गाव जे आहे त्या पर्यायावर इथं तुम्हाला डायरेक्ट नेलं आहे मित्रांनो. तर तुमच्या गावाच्या पर्यायावर तुम्ही जसं क्लिक करणार त्यानंतर डायरेक्ट तुमच्या गावाची रेशन कार्डची पूर्ण यादी येणार आहे मित्रांनो. आता कन्फ्युज होऊ नका, गोंधळू नका, मी परत सांगतोय. पूर्ण ration card व्हाईट, पिवळे, केसरी, अंत्योदय अन्न योजना, जे जे ration card आहे मित्रांनो, कोणतंही ration card सर्वांची यादी इथं आपण बघितलेली मित्रांनो इथं तुमच्या समोर लाईव्ह दाखवतोय. आणि सर्वात महत्त्वाचं तुम्हाला यासाठी FPS कोडची गरज नाहीये, तुमच्या RC number शोधायची गरज नाही, कसलीही गरज नाहीये. डायरेक्ट तुम्हाला इथं सुरुवातीला खाली तुम्ही बघू शकता इथं सिरियल नंबर दिलेला आहे. त्यानंतर 2 नंबरला तुम्हाला RC number दिलेला आहे म्हणजेच तुमचा जो रेशन कार्डचा 12 अंकी RC number असेल तो तुम्हाला इथं दाखवला जाणार आहे. त्यानंतर थर्ड नंबरला तुमचा कार्ड अप्रूव्ह आहे की नाही ते दाखवलं जाणार आहे. त्यानंतर 4 नंबरला तुम्हाला इथं तुम्ही ग्रामीण भागात राहता की शहरी भागात राहता, तर ग्रामीण भागात राहत असाल तर रुरल दिसणार आहे आणि शहरी भागात राहत असाल तर अर्बन दिसणार आहे. त्यानंतर 5 नंबरला इथं हे फॅमिली हेडमध्ये तुमच्या रेशन कार्डचे जे फॅमिली हेड आहेत म्हणजे तुमचे हेड ऑफ फॅमिली जे आहेत म्हणजे जे कुटुंब प्रमुख असतात त्यांचं नाव इथं येणार आहे मित्रांनो. त्यानंतर 6 नंबरला इथं तुम्हाला MS नंबरमध्ये तुमच्या रेशन कार्डमध्ये किती मेंबर्स ऍड आहेत म्हणजे तुमच्या रेशन कार्डमध्ये किती लोकांची संख्या आहे ती दाखवली जाणार आहे. त्यानंतर 7 नंबरला इथं तुमच्या रेशन कार्डमध्ये येणारे सर्व फॅमिली मेंबरची नावं इथं दाखवली जाणार आहे मित्रांनो. तुम्ही बघू शकता इथं मेंबर नेम दिलेला आहे. त्यानंतर 8 नंबरला तुम्ही लक्ष द्या, इथं तुम्हाला 7 नंबरला तुमच्या फॅमिली मेंबरची नावं इंग्लिशमध्ये दिसत आहेत आणि 8 नंबरला तुम्हाला मराठीत दाखवली जाणार आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो ही लिस्ट आहे. त्यानंतर तुम्हाला मेंबर एजमध्ये तुमच्या रेशन कार्डमध्ये जेवढी व्यक्ती असतील त्यांचं वय काय आहे ते सुद्धा दाखवले जाणार आहे. त्यानंतर तुमचे आधार नंबर सुद्धा इथं झाकलेले दाखवणार, तुम्ही बघू शकता सिक्युरिटीमुळे मित्रांनो रेशन कार्डमध्ये आधार कार्ड झाकलेले दिसत आहेत, म्हणजे तुमच्या रेशन कार्डची आधार सीडिंग झालेली आहे की नाही ते सुद्धा तुम्हाला इथूनच कळणार आहे. त्यानंतर तुमच्या रेशन कार्डला मोबाईल नंबर आहे की नाही ते सुद्धा कळणार आहे. रिलेशन विथ हेड ऑफ फॅमिलीमध्ये म्हणजे तुमचं तुमच्या कुटुंब प्रमुखाशी काय रिलेशन आहे ते सुद्धा दाखवलं जाणार आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो तुमच्या रेशन कार्डची पूर्ण कुंडली, जसं आपण लग्न जमवताना मित्रांनो कुंडली काढतो, सेम तुमच्या रेशन कार्डची पूर्ण कुंडली तुम्हाला इथं दाखवली जाणार आहे मित्रांनो. त्यामुळे तुम्हाला FPS कोडची गरज नाही, RC number शोधायची गरज नाही, कसलीही गरज नाही मित्रांनो. फक्त मी जे पॉईंट्स तुम्हाला सांगितले किंवा ज्या स्टेप तुम्हाला सांगितले या स्टेप फॉलो करा, नीट ती प्रोसेस करा आणि त्यानंतर अगदी सहजपणे तुम्ही तुमच्या गावाची रेशन कार्डची यादी शोधू शकता आणि त्यात तुमचं नाव अगदी सहजपणे तुम्ही शोधू शकता मित्रांनो. आणि यात सर्वात महत्त्वाचं मित्रांनो, ही यादी तुम्ही डाउनलोड सुद्धा करू शकता. हो, नुसतं बघू नाही शकत, तुम्ही डाउनलोड सुद्धा करू शकता. इथं वरती तुम्हाला इथं एक्सपोर्ट पर्याय दिलेला आहे, तर यावर तुम्ही जसं क्लिक करणार त्यानंतर डायरेक्ट तुम्ही बघू शकता इथं तुम्हाला वर्ड फाईल दिलेली आहे, एक्सेल दिलेला आहे, power point, PDF, TTF file आहे. तुमच्याकडे म्हणजेच तुमच्या कम्प्युटरमध्ये किंवा मोबाईलमध्ये जी फाईल सपोर्ट करेल, PDF file support करत असेल तर PDF वर क्लिक करा, वर्ड करत असेल तर वर्डमध्ये क्लिक करा. सिम्पली माझ्या मोबाईलमध्ये मला PDF download करायची, त्यामुळे मी PDF पर्यायावर क्लिक करतो आणि जसं तुम्ही PDF पर्यायावर क्लिक करणार त्यानंतर तुम्ही लाईव्ह बघू शकता डायरेक्ट तुमची रेशन कार्डची पूर्ण यादी इथं डाउनलोड केली जाणार आहे मित्रांनो. तुमच्या गावाची रेशन कार्डची पूर्ण यादी इथं डाउनलोड होणार आहे. तुम्ही बघू शकता इथं पूर्ण डिटेलमध्ये माहिती आलेली आहे. तर अशा प्रकारे तुम्ही घर बसल्या अगदी सहजपणे तुमच्या गावातील रेशन कार्डची यादी अगदी सहजपणे काढू शकता मित्रांनो. आणि ही यादी लेटेस्ट आहे मित्रांनो, लक्ष द्या. आणि सर्वात महत्त्वाचं मित्रांनो, जाता जाता तुम्हाला सांगायचं राहिले, ज्यांचं नाव या यादीत नसेल, लक्ष द्या मित्रांनो, सर्व रेशन कार्डची यादी ही इथं आहे मित्रांनो. यामध्ये जर तुमचं नाव नसेल तर तुम्ही डायरेक्ट समजून जा की माझं ration card ऑनलाईन नाहीये. तुम्हाला अगदी सहजपणे कळून जाणार आहे मित्रांनो की माझं ration card ऑनलाईन झालेलं नाहीये अजून. त्यामुळे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये परत परत मला विचारणार, सर माझं ration card माझं नाव नाही यादीत, सर मी काय करू? तर जर तुमचं या यादीत नाव नसेल तर तुम्ही समजून जा की माझं ration card अजून ऑनलाईन झालेलं नाहीये. तर अशा प्रकारे मित्रांनो तुम्हीही अगदी काही वेळात घरी बसून तुमच्या गावातील रेशन कार्डची यादी सुद्धा शोधू शकता, तुमचं रेशन कार्डचा आधार सीडिंग झालेला आहे की नाही ते शोधू शकताय आणि सोबतच तुमच्या रेशन कार्डचा RC number, FPS कोडची गरजच नाही येणार, RC number सुद्धा तुम्हाला इथंच मिळणार आहे मित्रांनो. त्यामुळे मी आधी सांगितलं होतं की तुमच्या रेशन कार्डची पूर्ण कुंडली तुम्हाला इथं मिळून जाणार आहे. आशा करतो तुमच्या कामाची माहिती दिली. फक्त जाता जाता एकच करा, चॅनल नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपल्या चॅनलवर तुम्हाला असेच नवीन व्हिडिओ मी देत राहणार आहे. तर चला मित्रांनो, भेटू आपल्या पुढच्या अजून एका दणदणीत आणि इंटरेस्टिंग टॉपिकमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.